आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आज भाजपच्या दोन जागा बिनविरोध, अजून सहा ते सात जागा बिनविरोध होणार. अनुप अग्रवाल, आमदार, Dhule शहर. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं आपलं खातं उघडलं असून भाजपला या दोन जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक एक अ मधून उज्ज्वला रणजित राजे भोसले या बिनविरोध झाल्या असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून भाजपात प्रवेश केला होता. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सहा ब मधून ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील या देखील बिनविरोध निवडून आल्या. त्यांनी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता. सदर भारतीय जनता पक्षाचे दोन्हीही उमेदवार बिनविरोध तसेच विजयी झाल्यानंतर यावेळी Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला होता. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. Dhule महापालिकेत भाजपानं दोन जागा बिनविरोध जिंकत खातं उघडलं असून येणाऱ्या दोन दिवसात सहा ते सात जागा आमच्या बिनविरोध होतील असा विश्वास आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी व्यक्त केला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.